हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय नवी मुंबईच्या राजकारणासंदर्भात, अर्थात ठाकरे गटासंदर्भामध्ये होतं. आपण प्रामाणिक निष्ठावंत ज्यांची व्याख्या सुरू होते, अनेक आव्हानात्मक आले, अनेकांनी ऑफर दिली, पार सिडकोचे संचालक पदापर्यंत, मात्र उद्धव ठाकरेंना सोडायचं नाही अशी भूमिका सातत्याने घेणारे शिवसेनेचे अर्थात ठाकरे गटाचे उपनेते विठ्ठल मोरे. काही दिवसापासून विठ्ठल मोरे सक्रिय राजकारणात आहेत का? ते नाराज आहेत का? नेमकी त्यांच्या विरोधामध्ये राजकारण केलं जातंय का? विठ्ठल मोरे इतके राजकारणी आहेत, अनेक वर्षांचा अनुभव आहेत, जरी वेगळ्या वेगळ्या पक्षातून अनुभव किंवा प्लॅटफॉर्म बदल असला तरी आजही ते एकनाथ शिंदेच्या न जाता उद्धव ठाकरेंच्या सोबत आहेत. अर्थात जाणून घेतोय. विठ्ठल मोरे सर, आपलं स्वागत आहे.
जय महाराष्ट्र.
खरं तर अनेक वर्षांचा प्रवास तुमचा पाहिला, परंतु अनेकांनी तुमच्या हॉटेलवर कारवाई झाली, सिडकोचा संचालक देतो, मात्र उद्धव ठाकरेंकडे राहण्याचा निर्णय का घेतला गेला त्या काळामध्ये, याचं रहस्य काय आहे?
मी एक वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा निष्ठावान शिवसैनिक आहे आणि त्यामुळं <clears throat> त्या महाराष्ट्रामध्ये जर खऱ्या अर्थाने विकासाची गंगा कोणी आणली असेल तर एकोणीसशे पंच्याण्णवला ज्या वेळेला शिवसेनेची सत्ता महाराष्ट्रात आली आणि त्यावेळेला वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या ध्येयधोरणाप्रमाणे तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी विकासाची गंगा सामान्य लोकांपर्यंत पोहोचवली, याचा मी साक्षीदार आहे किंवा त्यांच्याबरोबर काम करणारा एक शिवसैनिक आहे. आणि म्हणून शिवसेना ही खऱ्या अर्थाने महाराष्ट्रासाठी उपयुक्त संघटना आहे. या संघटनेशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाही, ही गोष्ट एक सिनियर कार्यकर्ता म्हणून माझ्या मनामध्ये ठामपणे आहे. आणि म्हणून शिवसेनेबरोबरच राहायचं. शिवसेना प्रमुखानंतर माननीय आमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्याबरोबरच राहायचं हा माझा निश्चय आहे.
ओके काका, मला सांगा, आता सध्या परिस्थिती काय आहे? महानगरपालिका निवडणुका येत आहेत, तुमच्याकडे उद्धव ठाकरे उपनेत्याची जबाबदारी दिली, एक प्रामाणिक फळ मिळालं असं वाटतं? उपनेतेपर्यंत प्रवास काय कायना मिळत पण नाहीयेत.
नाही, ही गोष्ट खरी आहे की माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी माझ्या एकंदरीत कार्यपद्धतीचा, माझ्या योगदानाचा विचार करून त्यांनी मला उपनेतेपद दिलं. वास्तविक पाहता तेव्हा मी त्यांना विनंतीपूर्वक बोललो की मला पद देऊ नका, मी प्रामाणिकपणे काम करेन. तरीसुद्धा त्यांनी नाही मला हे मला वाटतं की तुम्हाला हे पद देणं आवश्यक आहे. आणि त्यांनी मला उपनेतेपद दिलं. मी उपनेते पदासाठी जे काही या ठिकाणी आवश्यक काम आहे ते काम मी सुरू केलेलं आहे. आता बाकी राजकारण आहे त्या विषयावरती मी बोलू इच्छित नाही. प्रत्येक पक्षामध्ये अंतर्गत लाथाळ्या राजकारण हे होत असतं, कारण प्रत्येकाला पुढं जायचं असतं.
राजकारण होत.
आता माझं त्यातली भूमिका अशी आहे, मी एक ज्येष्ठ कार्यकर्ता आहे आणि माझ्याकडे जो अनुभव आहे आपल्याला माहिती असेल, या ठिकाणी मी एकनाथ शिंदे यांनी ज्या वेळेला बंडखोरी केली, वास्तविक पाहता ती बंडखोरी करण्याची वेळ इतकी चुकीची होती, कारण त्याचे साक्षीदार आम्ही आहोत.
हो.
माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना या महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकासाठी एक कुटुंब प्रमुख म्हणून कोविडच्या काळामध्ये जे काम केलं ते लोकांना विसरता येणार नाही. अशा परिस्थितीमध्ये नंतर ते ज्यावेळेला त्यांना आजारी पडले ते त्या काळामध्ये त्यांची आरोग्य शारीरिक स्थिती अतिशय कमजोर होती. अशा वेळेला एक घात करण्याचा विचार करून देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेना जवळ करून त्यांनी एकनाथ शिंदेना पक्ष सोडायला भाग पाडलं.
जवळ करून,
त्यांच्यावरती ईडी लावण्याची त्यांना धमकी दिली. प्रताप सरनाईकांनी पहिलं पत्र लिहिलं, ते आम्ही सर्व पाहिले. आणि म्हणून ती वेळ अतिशय वाईट होती, ज्या वेळेला पक्षप्रमुखांबरोबर, उद्धव साहेबांबरोबर आम्ही सर्वांनी एकजुटीने उभे राहण्याची गरज होती. त्यावेळेला बंडखोरी एकनाथ शिंदे साहेबांनी केली, ही चूक आहे. मला त्या गोष्टीचं भयंकर दुःख झालं आणि म्हणून मला त्यांचा फोन आला एकनाथ शिंदे साहेबांचा गुवाहाटीवरून.
काका मला वाचवा म्हणून.
नाही, ते म्हणाले तुम्ही आज जिल्हा प्रमुखांची मिटिंग आहे शिवसेना भवनला, तुम्ही जाऊ नका, मला तुम्ही माझ्याबरोबर या. मी म्हटलं बघा, मी तुमच्यावर येणार नाही, मी मातोश्रीचा निष्ठावान कार्यकर्ता आहे आणि उद्धव साहेबांच्या स्थितीत मी उद्धव साहेबांबरोबर राहणार, माझी गळचेपी करू नका, ही माझी भूमिका राहिली. मी त्याला म्हटलं, त्यांनी मग थांबले, ते फोन बंद केला. पण नंतर त्यांच्याच माध्यमातून माझं माझ्या मुलांचं हॉटेल बेला
ती रात्री कारवाई करण्यात आली.
तीन वेळा, एक वेळा नाही, मला ऑफर देण्यात आली. तिथून ते मोरे, माजी महापौर संजय मोरे, त्यांनी फोन केला. मी त्यांचा फोन ठेवून दिले, म्हणा साहेबांचा निरोप आहे. म्हटलं साहेबांचा निरोप मी ऐकलेला आहे, मला निरोप सांगायचा नाही. मी त्यांचा फोन ठेवून दिला. त्यांचा माणूस आला काही वेळाने माझ्या आपल्या जुन्या मध्यवर्तीमध्ये संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान म्हणाले, तुम्ही महापौरांचा फोन कट केला. नाही, मला त्यांच्याशी बोलायचं नाही. म्हणाले तुम्हाला अशी ऑफर आहे, तुम्हाला सिडकोचे संचालक बनवत आहे. परत बोला. म्हटलं मला मुख्य उपमुख्यमंत्री केलं तरी मी येणार नाही. म्हटलं मी उद्धव साहेबांचाच शिवसैनिक आहे. ही भूमिका घेतली. माझ्या मुलांच्या हॉटेलवरती तीन वेळा त्यांनी कारवाई केली. मी पोलीस कमिशनरांना भेटलो. पोलीस कमिशनरांनी रात्री धाड टाकली. धाड टाकायचं आमचं काही लपलेलं, आमच्याकडे बार डान्स बार नाही आहे, आमचं रेस्टॉरंट अँड बार आहे आणि आमचं ते बरोबर वेळेत बंद होतं, तरीसुद्धा रेड टाकली. मी झोपलेलो होतो रात्री एक वाजून पस्तीस मिनिटांनी आमचं हॉटेल बंद झालं एक वाजता. म्हणजे अशा परिस्थितीने त्रास देण्याचा प्रयत्न केला. मात्र मी या गोष्टीचं भांडवल कधीच केलं नाही, करणारही नाही. तरी मी गेले त्या दिवसापासून मी जो पक्ष सांभाळतो आजपर्यंत हे उद्धव साहेबांना माहिती आहे आणि त्यामुळे उद्धव साहेबांनी मला हे उपनेतेपद दिलंय. त्या पदाला मी न्याय देईन असा माझा विश्वास आहे.
सर, मधल्या काळामध्ये थोडे तुम्ही नाराज होते, कोकणात पर्यटन करायला गेले, कोकणातच तुमचं घर आहे, त्या नियुक्त्यामध्ये नेमकी रखडलं काय किंवा त्या झाल्या कशामुळे, त्या तुमची काय भूमिका होती? चुकीचा मेसेज सुद्धा काही बाबा काका नाराज आहेत किंवा काकांना नाराज केलं गेलं, नेमकी काका नाराज आहेत का?
बघा, पक्षामध्ये अंतर्गत ह्या गोष्टी होत असतात. मी त्या विषयावरती फार बोलणं हे योग्य नाही. मी एक जुना जाणता कार्यकर्ता आहे. ह्या गोष्टी पक्षात होतात, पण खरी गोष्ट आहे ज्या वेळेला मी उपनेते पद माझ्याकडे आहे आणि स्पेसिफिक नवी मुंबईचं उपनेते पद आहे, अशा वेळेला इथल्या होणाऱ्या नेमणुका ह्या माझ्या संमतीने व्हाव्यात. किंबहुना आमचे जिल्हा प्रमुख असतील किंवा इतर मान्यवर पदाधिकारी असतील त्यांनी या नेमणुका करायच्या, मला विश्वासात घेऊन कराव्यात, ही माझी प्रामाणिक अपेक्षा होती आहे.
हो,
ते त्यांनी मला न सांगता केल्यामुळं त्यामध्ये माननीय राजन विचारे माजी खासदार तेही असतील, ते नेते आहेत आमचे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी जर माझ्या मला डावलून केल्या गेल्या तर मी या पदावर का राहावं, म्हणून मी पक्षाचा ना राजीनामा दिला नाही, मी उपनेते पदाचा राजीनामा आणि तो सुद्धा डायरेक्ट उद्धव साहेबांकडे दिला.
बरोबर. कोणाचं?
मी कुठल्याही मीडियाला इंटरव्ह्यू दिलेली नाही.
तर कोणी दाखवावी मला की विठ्ठल मोरे इंटरव्ह्यू. माझ्या मागे कोण लागलं? आय बी एमचे प्रमोद पाटील. मी त्यांना म्हटलं बघा तुम्ही मला फोन केला तेव्हा मी माझ्या गावी निघालो होतो, तुम्ही मला फोन केला, मी तुम्हाला फोन केलेला नाही. तुम्ही विचारताय काय? हा मी राजीनामा दिलेला आहे, मी खोटं बोलत नाही, राजीनामा दिलाय, माझ्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. ते जरा ॲग्रेसिव्ह होऊन बोलले. अहो तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही मला ॲग्रेसिव्ह होऊन बोलला, मी त्यांना उत्तर दिलं. आणि त्यामुळं जे काय झालं मीडियामध्ये ते कसं झालं, कोणामुळं झालं याचं मला काही नाही. मात्र मला नंतर जे माझ्या पदा पक्षातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे फोन आले ते म्हणाले तुम्ही थांबा. मी म्हटलं मी थांबले नाही, मी काही कोणाला इंटरव्ह्यू दिलेली नाही, मी थांबलेला नाही, पक्षशिस्त पाळणारा कार्यकर्ता आहे. मात्र मग थोडं मी नाराज आहे याचा आमच्या पक्षातल्या लोकांनी थोडा गैरफायदा घेतला, कारण काही सर्वच नवीन आहेत, त्यांनी तरुण आहे, जोश आहे, त्यांना थोडा अनुभव कमी आहे होतं.
तरुण आहे, जोश आहे.
मात्र मी आता दरम्यान मी म्हणजे उद्धव साहेबांच्या जन्मदिवशी मी गेलोच होतो, त्यांना भेटलोच होतो आणि त्यांनी माझं खूप कौतुक केलं होतं. त्यानंतर हा प्रकार घडला. आता मी दिवाळीला दरवर्षी उद्धव साहेबांना भेटायला जातो, त्यांना शुभेच्छा देतो, दिवाळीच्या शुभेच्छा भेटायला. यावर्षी सुद्धा मी गेलो, मग मी माझ्या मुलांना फक्त घेऊन गेलो, दोन्ही मुलं अवधूत आणि अजय. उद्धव साहेबांनी गेल्यानंतर मला पकडलं, ते म्हणे तुम्ही नाराज का? हे तुमचं सर्व आहे, तुम्ही कामाला लागा. त्यांचा आदेश हा मला शिरसावंद्य आहे. यापेक्षा या विषयावर मला अधिक बोलणं योग्य वाटत नाही, कारण पक्षप्रमुखांनी मला आदेश दिला हे तुमचंच आहे, तुम्ही सक्रिय व्हा. की मोहना माझ्या मोठ्या मुलाला अवधूत मोरेला त्यांनी सांगितलं, तुला मी सांगतोय हे तुझ्या पुढे दिसले पाहिजेत मला, अशा प्रकारे सूचना दिल्या केल्या. आणि मग माननीय आदरणीय लक्ष्मी वहिनींना बोलवलं, आमचं फोटो सेशन झालं आणि मला मलाही त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि मी त्यांना एक सांगितलं, मी तुमच्याबरोबरच सदैव आहे.
मग हा निरोप राजन विचारांपर्यंत पोहोचला की नाही?
कसं आहे, का नाही पोचणार, का नाही पोचणार? राजन विचारे साहेबांना जर निरोप पोचला नसेल तर त्यांनी तर समजून घ्यायला पाहिजे.
आगामी काळात महापालिकेच्या निवडणुका येत आहेत, तुम्ही उपनेते आहात, तुमच्या नेतृत्वाखाली जिल्हा प्रमुख गेल्या वेळी झाल्या, आताही उपनेत्यांच्या नेतृत्वाखाली पक्षामध्ये काय कुणासोबत जायचं किंवा काय कुणा, कारण काँग्रेस नाहीये, राष्ट्रवादी नाही आणि तुम्हीच थोडेफार राहिलेले आहात आणि अशा वेळेत आता परत मनसे तुमच्या सोबतीला येणार आहेत, कसं पाहताय हे सगळ्या गोष्टीकडे?
वास्तविक पाहता युती म्हणजे महाविकास आघाडी ही अस्तित्वात आहे. आता त्यामध्ये आमचा नवीन भिडू म्हणजे जो पारंपरिक भिडू म्हणूया आपण त्यांना, की ज्यांचं आमचं रक्ताचं दुधाचं नातं आहे, ते आदरणीय राजसाहेब ठाकरे हे उद्धव साहेबांबरोबर एकत्रपणे महाराष्ट्रासाठी काम करतायत.
हम्म.
ही आमच्यासाठी अभिमानाची गर्वाची गोष्ट आहे. त्यामुळं काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा पक्ष असू द्या, आपण असं म्हणता येणार नाही काँग्रेसचे सुद्धा काही नेते गेले असतील, काँग्रेसचा मतदार आहे. माननीय शरद पवार साहेबांना मानणारा या ठिकाणी मोठा वर्ग आहे.
मोठा पश्चिम महाराष्ट्र असेल इतर.
पश्चिम महाराष्ट्र असू दे का कोकणातला असेल, पण शरद पवार साहेबांच्या ध्येय धोरणांना मानणारा, त्यांच्या अभ्यासू वृत्तीला शहाऐंशीव्या वर्षी सुद्धा ते इतके ॲग्रेसिव्हली काम करतायत, या गोष्टीचं जाण असणारा वर्ग या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर आहे आणि तो नवी मुंबईमध्ये सुद्धा आहे.
हम्म.
त्यामुळं व्यवस्थित जुळणी ज्यावेळेला आता बघा सहा तारखेला आपल्याला मतदार याद्या मिळणार आहेत प्रत्येक पॅनलच्या, त्याप्रमाणे मग पुढे सुरू होईल.
हम्म.
जेव्हा सुरू होईल त्यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आहेच, ताकदीने आहे, मात्र त्याबरोबर मनसे आहे आणि काँग्रेस, काँग्रेसचा काँग्रेसचा मतदार आहे हा नवी मुंबई, राष्ट्रवादीचे मतदार आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे ही एकजूट झाली तर आम्ही महापालिकेचा महापौर ठरवण्यात एक उपयुक्त महाविकास आघाडी ही आमची भूमिका राहील असा माझा दावा आहे.
अ, मनसे आणि युती होत असल्यामुळे किती फरक नवी मुंबईच्या राजकारणावर होईल असं आपल्याला वाटतं?
चांगला फरक होईल, चांगला फरक. कारण का बघा, हे सरळ गणित आहे.
हम्म.
या ठिकाणी जी मतांमध्ये विभागणी होत होती, मराठी मतांमध्ये विभागणी होत होती, ती टाळली जाईल. त्यामुळे मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी पक्ष आणि काँग्रेस पक्ष. तर काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे, शरद पवार साहेबांचा पक्ष हा राज्यस्तरावरचा आहे किंवा आमच्या राजसाहेबांचा पक्ष मनसे हा राज्यस्तरावरती शिवसेना आहे.
हम्म. हो.
ह्या हे चारही पक्ष आता काँग्रेसचा राष्ट्रीय पक्ष असल्यामुळं त्यांच्याकडे सर्व मतदार आहेत, परंतु हे हे तिन्ही पक्ष मराठी माणसाचे पक्ष आहेत, हे जाणून बुजून फोडलेले आहेत.
हम्म.
काँग राष्ट्रवादीमधून अजित पवार सेपरेट झाले, हे फोडलं. जे माननीय पंतप्रधानांनी भोपाळमध्ये, मध्य प्रदेशमध्ये अजितदादा पवारांवरती टीका केली की बहात्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय, कशामध्ये, कोऑपरेटिव्ह बँक बँकेमध्ये, त्यांना माफ केलं जाणार नाही असं भोपाळमध्ये बोलले. आणि आठवड्याभरात अजितदादा उपमुख्यमंत्री झाले. मग पंतप्रधान आपण म्हणतो की ते नॉन करप्ट आहेत, हे करप्शन शिवाय होतं का?
मला त्यांच्यावर आज टीका करायची वेळ नाही, पण त्यावेळेला हे घडलं. मराठी माणसाचा पक्ष फोडायचा, शिवसेना मराठी माणसाचा पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार मराठी माणसाचा पक्ष, मनसे तर मराठी पक्षच आहे. त्यामुळं ही मराठी पक्षांची एकजूट झाली, त्यामुळे मराठी मतामध्ये विभागणी होणार नाही.
तर फळ
किंबहुना आज माननीय उद्धव साहेबांच्या कोविडमधल्या कामका कामामुळं त्यांनी जे सर्वांना आपला कुटुंब परिवारातली माणसं म्हणून त्यांनी जे काम केलं ते लोक विसरलेले नाहीत. मग ते कुठल्याही जाती धर्माचे असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, अन्य प जातीचे जे लोक असो, हे सर्व माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करून विश्वास ठेवून ते नक्की या महाविकास आघाडीला मतदान करतील असा माझा विश्वास आहे. आणि त्यामुळं मी जे स्टेटमेंट केलं की ज्या वेळेला या नवी मुंबईचा महापौर ठरेल त्यावेळेला महाविकास आघाडीची भूमिका ही अतिशय उपयुक्त ठरेल, किंबहुना महाविकास आघाडीच्या भूमिकेशिवाय महापौर होऊ शकत नाही, ही ही माझी भूमिका आहे.
सर, सध्या नवी मुंबईच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे विरुद्ध गणेश नाईक असा सामना रंगतोय. काय वाटतं, हे सगळं नवी मुंबईमध्ये दोघांभोवती राजकारण फिरताना दिसून येत आहे?
हे नाटक नसेल तर चांगलं आहे. एकनाथ शिंदे गट आणि इथे भाजपचे नेते माननीय गणेशजी नाईक यांचं चाललेलं हे भांडण हे जर नाटक नसेल तर नवी मुंबईला फायदा आहे.
तर तुमचं म्हणणं नाटक करताय ते?
का म्हणून नये? अहो, एकत्र एका कॅबिनेटमध्ये बसतात आणि इथे येऊन एकमेकाच्या विरोधात बोलतात. म्हणजे आम्ही लोक काही मूर्ख आहोत का? हे न समजण्या एवढे आम्ही मूर्ख आहोत का? त्यांनी त्यांचा प्रश्न कॅबिनेटमध्ये सोडवावा, ते सोडवू शकत नाहीत. का सोडवू शकत नाहीत? म्हणून म्हटलं की आम्ही जर त्यांचं भांडण खरं असेल तर नवी मुंबईला फायदा आहे, भांडण खोटं असेल तर नवी मुंबईला फसवतात तुम्ही. आणि म्हणून ते खोटं असो किंवा खरं असो, या ठिकाणी लोकांनी ठरवलेलं आहे की अशा प्रकारच्या लोकांना सत्तेपासून दूर ठेवणं हे नवी मुंबईच्या विकासासाठी आवश्यक आहे.
आगामी काळामध्ये जर आपण बघितलं, भाजपामध्ये दोन गट, शिंदेच्या शिवसेनेत गट, या सगळ्या गटबाजीचा फायदा शिंदेच्या शिवसेनेऐवजी तुम्हाला होईल का?
नाही, त्यांच्या गडबडीचा फायदा होईल म्हणून आम्ही मोठे होऊ या मताचा मी नाही. आमच्या पक्षाची किंवा आमच्या महाविकास आघाडीची ध्येय धोरणं, माननीय राजसाहेबांचं जनतेप्रती जो विश्वास निर्माण झालेला आहे, ह्या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर आम्ही स्वतंत्रपणे महाविकास आघाडी बरोबर माननीय राजसाहेब ठाकरे यांचा मनसे पक्ष हे एकत्रपणे लढू तर नवी मुंबईमध्ये आम्ही नक्कीच आमचा ठसा उमटवू असा विश्वास आहे. आता मी हे सांगणार नाही की एवढे येतील तेवढे येतील, ते सांगणं हे चूक आहे. परंतु नवी मुंबईमध्ये आम्हाला चांगलं मताधिक्य मिळेल आणि आमचा आमची संख्या ही महापौर ठरवण्यापुरती आवश्यक राहील.
मग किंग मेकरच्या भूमिकेत हो
जरूर आम्ही किंग मेकर असू, पण ते आमची भूमिका ही अग्रेसर असेल.
किंग मेकरच्या भूमिका असेल, नेमकी पाठिंबा कोणाला द्यायची वेळ आली तर?
बघा, तो नवी मुंबईच्या विकासाचा विचार करून दिला जाईल, नवी मुंबईच्या हिताचा विचार करून पाठिंबा दिला जाईल. ही माझी भूमिका.
मग एकनाथ शिंदेना जरी गरज पडली तरी
नाही, ते बरोबर आहे तुमचं ना, नवी मुंबईचं हित कशात आहे ते बघणार आम्ही. बघा, दोन हे लढतायत, त्यांच्यामध्ये आमची भूमिका आमची आम्ही एकत्र आहोत, चार पक्ष, आमची भूमिका ही वरचढच असणार.
हम्म.
अशा वेळेला आम्हाला महापौर बनण्यासाठी कोणाची गरज लागेल दोघांपैकी एकाची, त्यातला आम्ही जो आम्हाला योग्य वाटेल तर निवडू. ज्यांची हे धोरणं या नवी मुंबईच्या विकासासाठी योग्य आहेत
त्यांना
त्यांना आम्ही निवडू. आणि माझा विश्वास आहे, मी जे बोलतोय हे लोकांच्या मनातलं बोलतोय, लोकांनी ठरवलेलं आहे. हे भांडणं करणारे लोक आणि आज सत्तेवर असताना त्यांनी लोकांच्या जी दिशाभूल केलेली आहे.
नवी मुंबई.
आज बघा, लाडकी बहीण काय परिस्थिती आहे, नोकऱ्या, बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर आहे, भ्रष्टाचार आहे, महागाई आहे, फसवेगिरी सर्व मोठ्या प्रमाणावरती महिलांवरती अत्याचार आहेत. मला सांगा, पोलीस डिपार्टमेंट काय करतंय? ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर लोक यांच्या सत्तेला कंटाळलेले आहेत. आणि म्हणून ज्या वेळेला निवडणुकीची वेळ येईल त्यावेळेला जनता जागृतपणे निर्णय घेईल असा माझा विश्वास आहे. आणि त्यावेळेला महाविकास आघाडी आणि आदरणीय राजसाहेब ठाकरे, माननीय उद्धवसाहेब ठाकरे, शरद पवार साहेब आणि काँग्रेस पक्षाचे नेते यांच्या नेतृत्वाखाली या नवी मुंबईमध्ये खूप चांगल्या मताधिक्याने आम्ही निवडून येऊ असा विश्वास मी व्यक्त करतो.
धन्यवाद काका, तुम्ही आमचे संवाद साधलेले होते. हे होते विठ्ठल मोरे. त्यांनी सगळा राजकीय प्रवास असेल, नाराजी असेल, सध्या नवी मुंबईच्या राजकारणावर असेल, आगामी काळामध्ये ठाकरे गट निर्णायक भूमिकेत असू शकतो, जर महापौर करायची वेळ आलीच आम्ही आमचा पाठिंबा नवी मुंबईच्या विकासासाठी असेल असं महत्वपूर्ण विधान केलंय. त्यामुळे काकाने अनेक खुलासे या मुलाखतीच्या दरम्यान केलेले आहेत. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.